नमस्कार. श्री खंडोबा महाराज संस्थान मेडशी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या ठिकाणी भव्य यात्रा महोत्सव. श्री खंडोबा महाराज यांचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा श्री हरिनाम सप्ताह, महापुराण भागवत कथा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता श्री खंडोबा महाराज यात्रा कमिटी व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने नियोजनबद्ध महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारोच्या संख्येने भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, पाचशे दोन. तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, पाचशे दोन. सुतार अडीचशे रुपये, सुतार अडीचशे रुपये. तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, पाचशे दोन, पाचशे दोन, तीनशे पॅन्ट, पाचशे दोन, सुतार अडीचशे रुपये. तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, पाचशे दोन. तीनशेला शर्ट, तीनशेला पॅन्ट, पाचशे दोन. सुतार अडीचशे रुपये, सुतार अडीचशे रुपये.
हॅलो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे दे माया बरावा. उभे शिवगो म्हणता म्हणता रघुनायका मागणेशी आता. ज्या ज्या ठिकाणी म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे. मिठो मिठो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे कृपायरोने. उपासने राव उर्दाल ओ देव संताची सदान सत्कर्मयोगी वैगाल सर्वामुखी मंगल बोल कैलासराना सुशंतमोळी फणींद्र माता मुक्ती जळाली तारण्य सिंधू बौद्धिकारी गोविंद शंभो मधुगुण गजानन महाराज की जय. लोकोट लोकोट जय मल्हार. तो अन्न पूर्ण ब्रह्म तू कर्म कर्म पुरा मंडली हरी वर्ष विठाला श्री ज्ञानदेव तुकाराम मंडली हरी वर्ष विठाला श्री ज्ञानदेव तुकाराम पंडित महाराज की जय. खंडोबा महाराज की जय. महाप्रसाद सुरू झालेला आहे तरी सर्व भक्तांनी याची नोंद घ्यावी. महाप्रसाद खंडोबा महाराज मंदिरासमोर भारी पद्धतीने सुरू होत आहे. हॅलो. खंडोबा महाराज की जय. लहान मुलांचे सांभाळून हात घ्या, समोर समोर हात मिळवणार.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे खंडोबा महाराज उत्सव कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत. सर्व नागरिकांना, महिलांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपापले लहान मुलं, सामान, मौल्यवान वस्तू काळजीने सांभाळा. सर्व महिला भगिनींना विनंती करण्यात येते की त्यांनी आपले लहान मुलं, मौल्यवान वस्तू सांभाळणे.
हॅलो. देवाने केली आरती पंचभवानीची, जे वाय माझे खंडोबाची मूर्ती. एक गोड जय मल्हार जय मल्हार. दरवर्षीप्रमाणे या वर्षी खंडोबा महाप्रसाद चालू झाला. सुरू बाहेर निघा. लहान मुलांना सांभाळा. एक गोड जय मल्हार जय मल्हार. खंडोबा महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी खंडोबा महाप्रसाद चालू झाला आहे. सर्व त्यांनी महाप्रसाद घेण्याचा लाभ घ्यावा. हॅलो, एक जरुरी सूचना आहे. मयुरी सुनील कातपुरे वर्ग पहिला, वय सात वर्ष. श्रुती सुनील कातपुरे वर्ग तिसरा, वय नऊ वर्ष. जिथे कुठे असतील त्यांनी या गेटच्या समोर त्याचे आजोबा महादेव विठ्ठल. हॅलो खंडोबा महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी खंडोबा महाराज महाप्रसाद चालू झालेला आहे. तो नोंद घ्यावी. महाप्रसाद घेतल्यानंतर लगेच बाहेर निघावे. महाप्रसाद घेतल्यानंतर लगेच बाहेर जा. पाठीमागे बरेच भाविक भक्त आपण वाट पाहत रांगेमध्ये. सगळे दर्शन घ्या. स्वयंसेवकांना आणि पंचवीस सदस्यांना सहकार्य करा. सहकार्य भूमिका ठेवा तुम्ही. हॅलो. खंडोबा महाराज मल्हार होता. खंडोबा महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रसाद आयोजन महाप्रसाद सुरू आहे. बाकी लोक नोंद घ्यावी. ज्यांनी कोणी महाप्रसाद घेतला असेल त्यांनी बाहेर खाली प्रस्थान करावे. हा मुलगा हळूहळू होता, पण अवघ्या दहा मिनिटांमध्ये सापडलेला आहे. खंडोबा महाराज की जय. तरी सर्व महिला मंडळींनी किंवा पुरुष मंडळी.
येळकोट येळकोट. मी रणजित मेडशीकर वयाच्या पंधरा वर्षापासून एका बैलगाडीवर एका क्विंटल आणि अर्धा पन्नास किलो भाजीने सुरू केलेला हा स्वयंपाक खंडोबा महाराजांच्या आमची फार पुरातन असलेली यात्रा मध्यंतरी लयास पावली होती. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये आम्ही दहा बारा मित्रमंडळीने एकत्र येऊन ही यात्रा वाढवण्याच्या दृष्टीने एका बैलगाडीत महाप्रसाद काढून पहिल्या वर्षी काही बोटावर मोजण्या इतके लोक जीव घालून आम्ही हा महाप्रसाद सुरू केला होता. आज या महाप्रसादाला एवढं भव्य रूप पाहून अतिशय आनंद होतो. या पंचक्रोशीतून नव्हे तर जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या आजूबाजून सगळ्या भागातून लोक खंडोबाला आणि या खंडोबा संस्थानला मानतात व या खंडोबा संस्थानच्या आशीर्वादासाठी या मेडशीमध्ये उन्हातानाची पर्वा न करता लेकरा बाळांसहित, कुटुंबासहित, मित्रपरिवारांसहित इथे येतात व लाईनमध्ये राहून प्रसाद घेतात. मागील दोन वर्षापासून कोरोनानंतर आम्ही हा लाईनमध्ये राहून प्रसाद चालू केला. आधी पूर्वी आम्ही या महाप्रसादाचा पुन्हा एकत्र बसून पंगत करत असतो, परंतु आजकाल शेत पेरल्या जात असल्यामुळे व जागेची उपलब्धता असल्यामुळे आम्ही हा प्रसाद लाईनमध्ये उभं राहून पूर्ण दिवसभर देतो. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो की क वर्गाचे संस्थान आहे, याला खूप इकडे मान्यता आहे व या मान्यतेला व भाविक भक्तांच्या या त्यांच्या भक्तीला मान देऊन या या संस्थांकरता आपण जमीन उपलब्ध करून द्यावी, येथे सुविधा उपलब्ध करून द्याव्या. येथे अजून सभामंडप नाही, ही आम्ही शासन दरबारी मागणी मांडू व मला खात्री आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील हे महायुती सरकार आम्हाला यामध्ये हा न्याय मिळवून देईल. जय मल्हार, जय मल्हार, जय
ॲडव्होकेट निशांत मेडशीकर. आपलं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खंडोबा महाराज संस्थान मेडशी येथे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी भाविक या मंडळ जे खंडोबा महाराज मंदिर आहे याचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. या देवस्थानमध्ये जो पण व्यक्ती येतो त्याची मनोकामना पूर्ण होते आणि ही मनोकामना पूर्ण झाल्यामुळे इथे दरवर्षीप्रमाणे लोकांनी जी भाविक आहेत त्यांची गर्दी वाढत आहे. इथे महाप्रसाद जो आहे गावातील सर्व भाविक भक्त एकमेकांना सहाय्य करून एकमेकांना उत्स्फूर्त भाग घेऊन महाप्रसादाची तयारी करतात व महाप्रसाद संपूर्ण गावात वाटप करतात. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व गावातील खेड्यातील हजारो भाविक भक्त इथे येतात आणि या संस्थांच्या मंदिराचं दर्शन घेऊन आपलं पुण्य मागण्यासाठी आणि आपल्या मागण्या देवाकडे साकडं करण्यासाठी मागण्यासाठी इथे येतात आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होतात. यासाठी आपण सर्वजण इथं या क वर्ग तीर्थक्षेत्राला काही सरकारकडे मागणं करतो आहे की इथं सभामंडप आणि इतर काही गोष्टी ज्या आहेत तिथे लागणाऱ्या आहेत त्या सरकारनं द्यावा आणि इथं सर्व भाविक भक्त आपापल्या मनाने आणि उत्स्फूर्तीने भाग घेतात. एवढंच मी बोलेल. धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद. एक नंबर.